तर हॅलो मित्रांनो, मी आज आलेले आहे आमच्या घराच्या गच्चीवर आणि तुम्हाला वरून मा घराच्या गच्चीवर आमचा परिसर दाखवते. हे पहा, आमचं घराचा असा हा पूर्ण परिसर आहे. आणि मी म्हणजे गच्चीवर येण्याचं कारण की मी एक झाड म्हणजे मला गिफ्टमध्ये दिलं होतं हे तात, आणि ह्याला ना खूप सुंदर फुलं आलेले आहेत. मला फुलं आणि फळं ते खूप आवडतं. पहा किती सुंदर फुलं आले ना. हे पहा खूप सुंदर फळ पण आलंय ह्याला हे. आणि हे असं म्हणलं जातं बाजारासाठी फायदेशीर आहे म्हणून. तर खूप सारे लागले आहेत इथं फळं आणि खूप फुलं पण आलेले आहेत. ह्या कळ्या पण आल्यात, उमलू लागल्यात ते आता. पॅशन फ्रूट असं ह्या झाडाचं नाव आहे. मला हे गिफ्टमध्ये भेटलं होतं, तर मला माहित नव्हतं हे ते झाड आहे म्हणून. तर मी असं म्हणजे एका ह्याच्यामध्ये लावलं कुंडीमध्ये, तर इतकं मोठं झालंय आणि त्याला फुलं पण आलेले आहेत आणि फळं पण लागलेत. खूप सुंदर आहे.